आपल्या दिघंची गाणामध्ये जिल्हा परिषद पंचायत समिती निवडणुकीचं वारं रणधुमाळी सुरू आहे. तर आता आपण लिंगिवरे गावात आहे, तर लिंगिवरे गावात नक्की चर्चा कुठल्या पक्षाची जास्त आहे?
अजून तसं काय काय म्हणजे काय चर्चा एवढी नाही विशेष काय.
गावात मतदान कोणाला होईल?
तीच अजून तसं अजून काय एवढं काय म्हणजे कुठं चर्चा कुठं एवढी काय झालेली नाही, कोणाची काय चालू नाही.
तुम्हाला काय वाटतं, भाजप आणि शिवसेनेत कोण निवडून येईल?
आता पुढचं काय सांगावं कोणाचं काय, ते त्या ताकदीवर राहणार.
तुम्ही वैयक्तिक कोणाला मत देणार आहे?
ते अजून ठरायचं आहे. आमची माणसं सगळी जी कोण आमची नेते मंडळ कोण आहे ते ती आल्यानंतर मग ठरणार पुन्हा. तसं आम्ही वैयक्तिक एकटा कसं सांगू शकत.
विकास कामं कोणाची जास्त आपल्याला लिंगीवरेमध्ये दिसून येते?
विकास कामं काय आता जी येईल ती काय प्रत्येक म्हणणार माझं मॅच चांगलं केलंय.
तुम्ही एक ज्येष्ठ नागरिक म्हणून तुम्हाला काय वाटतं मग विकास कामासंदर्भात? एवढ्या वर्षात तुमचा अनुभव आहे.
काय बघा, होते ती कामं कशीच काय काय म्हणजे त्या मापाचीच कामं ते.